बेळंकी संतोषवाडी येथे विकसित भारत संकल्प रथयात्राचे स्वागत पालकमंत्री नामदार सुरेश भाऊ खाडे व भाजप नेते मोहन वनखंडे सर यांची उपस्थिती. पाहू आमचे न्यूज चॅनल मिरज तालुका प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला विशेष वृत्तांत. भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांनी संपूर्ण देशातील सर्वसामान्य जनतेसाठी राबवित असलेल्या कल्याणकारी योजनेची माहिती तळागाळातील सर्व जनतेला मिळावी या उद्देशाने विकसित भारत संकल्प रथयात्राचे आयोजन करण्यात आले आहे. नुकतेच बेळंकी येथे संकल्प भारत रथयात्राचे आगमन झाले होते. यावेळी बेळंकी गावच्या सरपंच सारिका शिंदे, उपसरपंच संतोष कांबळे व ग्रामसेवक विटेकर अण्णासाहेब यांनी रथयात्राचे श्रीफळ वाढवून स्वागत केले. यावेळी माननीय नरेंद्र मोदी यांनी व्हिडिओद्वारे जनतेशी थेट साधलेला संवाद फिल्मद्वारे दाखवण्यात आला. सध्या राबवण्यात असलेल्या कल्याणकारी योजनांची माहिती यावेळी देण्यात आली. बेळंकी येथे संकल्प रथयात्रावेळी पालकमंत्री नामदार सुरेशभाऊ खाडे व भाजप नेते माननीय मोहन वनखंडे सर, युवा नेते माननीय सुशांत दादा खाडे प्रामुख्याने उपस्थित होते. जिल्हा वैद्यकीय अधिकारी व जिल्हा क्रीडा अधिकारी, सर्व ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी, आरोग्य कर्मचारी, आशा वर्कर व मिरज पूर्व भागातील सर्व भाजप कार्यकर्ते व स्थानिक ग्रामस्थ उपस्थित होते. तसेच संतोषवाडी येथे सरपंच सौ सुनीता मेते, उपसरपंच नंदकुमार भोसले, माजी सरपंच हनुमंतराव गायकवाड, ग्रामसेवक उमाकांत निंबाळकर व सर्व ग्रामस्थ यांनी रथयात्राचे स्वागत केले. पाहूया बेळंकीचे आमचे प्रतिनिधी समोर बोलताना आमदार सुरेशभाऊ खाडे म्हणाले.
विकसित भारत संकल्प यात्रा जे मोदी साहेबांचा संकल्प आहे की माझ्या देशातला गरीबातला गरीब अंत्योदयपर्यंत जो गरीब वंचित आहे त्याच्यापर्यंत भारत सरकारने केलेल्या योजना आणि महाशासनाने केलेल्या योजना तिथं पोचल्या पाहिजेत, त्यासाठी ही विकसित भारत संकल्प यात्रा चालू केलेली आहे. आज ही संकल्प यात्रा आमच्या मिरज तालुक्यामध्ये, सांगली जिल्हा मिरज तालुका, त्यामध्ये बेळंकी गावामध्ये पोचलेली आहे. आज ह्या माध्यमातून हा सुंदर असा इथं कार्यक्रम झाला. मोदी साहेबांनी डायरेक्ट लाभार्थ्याशी बोलले, त्यामध्ये मोठं ही स्कीम काय आहे, कुठल्या पद्धतीने करायला पाहिजे, काय करायला पाहिजे, याच्या सगळं डेटा आज जनतेसमोर त्यांनी मांडला. त्याबद्दल मी तालुक्याच्या सर्व जनतेच्या वतीनं मी मोदी साहेबांना धन्यवाद देतो, त्यांचे मी आभार मानतो. आज या संकल्प यात्रेच्या निमित्तानं ज्या केंद्र शासनाच्या पंचावन्न योजना चाललेल्या आहेत त्याचा लाभ कसा मिळावा, जनतेपर्यंत ज्यांना लाभ मिळाला पण ज्यांना नाही मिळाला त्यांच्यापर्यंत ही यात्रा पोहोचून सगळे लाभार्थी, त्यांचं स्वप्न आहे की माझ्या देशातला सर्व जो लाभार्थी आहे, गरीब आहे, गोरगरीब आहे, वंचित आहे, त्यांच्यापर्यंत हा लाभ सगळ्यांना मिळावा, हा प्रयास मोदी साहेबांनी केला. आणि त्याचा लाभ सांगली जिल्ह्यातल्या सर्व नागरिकांनी, बंधू बहिणींनी, माझ्या माता बहिणी, वडीलधाऱ्यांनी सगळ्यांनी तो घ्यावा, एवढीच मी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.